दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. थोडी लेट झाली, झालीच आहे लेट, म्हणजे जवळपास पाच ते सहा दिवस उलटून गेल्यानंतर आपली पेन्शन आलेली आहे. काही म्हणजे काहींची अकरा तारखेला आलेली आहे, काहींची दहा तारखेला आली आहे, काहींची बारा तारखेला आलेली आहे पेन्शन. तर ज्या दिव्यांग मित्रमैत्रिणींची पेन्शन आलेली आहे त्यांच्या बाबतीत आजचा हा व्हिडिओ नाही आहे. त्यांनी कोणतीही गोष्ट परत रिपीट करायची नाही आहे, तुम्हाला नाही आहे. तुमची पेन्शन आली आहे ना September महिन्याची, तर तुमच्या बाबतीत आजचा हा व्हिडिओ नाही आहे किंवा तुम्हाला काळजी करायची गोष्ट नाही आहे किंवा मी जे आत्ता हे सांगणार आहे ती प्रोसिजर तुम्हाला करायची नाही आहे. कोणी करायची आहे ही प्रोसिजर, ज्या कोणत्या दिव्यांग मित्रमैत्रिणींनी प्रोसिजर ही करायची आहे, तर ज्या दिव्यांग मित्रमैत्रिणींची पेन्शन या महिन्याची September महिन्याची आलेली नाही आहे, पाठीमागच्या महिन्याची आली होती, ऑगस्ट महिन्याची पेन्शन आली होती, पण या महिन्याची पेन्शन ज्यांची आलेली नाही आहे त्यांनी काळजी करायचं आहे, त्यांनी गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर त्यांनी कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, काय चुका झालेल्या आहेत आपल्याकडून, त्या गोष्टी पहिला बदलायच्या आहेत किंवा त्या अपुऱ्या गोष्टी आपण जाऊ दे पुढं बघू, जाऊ दे पुढं बघू असं म्हणून आपण जे टाळत होतो तर त्या गोष्टी आता करायची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे कोणत्या गोष्टी करायच्या आहेत या मी सांगणार आहे आता, पण या परत एकदा सांगतो, या गोष्टी ज्यांची पेन्शन या महिन्याची म्हणजे September महिन्याची तटलेली आहे त्यांनीच करायची आहे. तर पहिला तर आपण जर समजा आपल्याला मेसेज आला नसेल, टेक्स्ट मेसेजला आपल्याला मेसेज आला नसेल, तर असं होऊ शकतं की टेक्स्ट मेसेजला मेसेज आला नाही पण आपली पेन्शन आपल्या खात्यावरती आलेली असू शकते. मग तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही ज्या बँकेमध्ये आपली पेन्शन जमा होते किंवा जिथं पोस्ट खात्यामध्ये आपली पेन्शन जमा होते तर तिथं जायचं आहे, तिथं जाऊन एकदा चेक करायचं आहे आपलं अकाउंट आणि दहा अकरा बारा तेरा म्हणा या दोन चार तारखेमध्ये, या दोन चार दिवसामध्ये आपल्या खात्यावरती दीड हजार रुपये आलेले आहेत का हे चेक करायचं आहे. अडीच हजार नाही, दीड हजार रुपये आलेले आहेत का चेक करायचं आहे. जर आले नसतील, आले असतील तर चांगली गोष्ट आहे, आले असतील तर मेसेज आला नसेल, सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल, ओके, पण आले असतील तर तुम्ही काढून घेऊन येऊ शकता पैसे तिथून. दुसरी गोष्ट, आले नसेल तर काय करायचं, तर आले नसतील तर तिथे बँकेमध्ये चौकशी करायची पहिला की माझी ekyc केली कंप्लीट आहे का बघा, चेक करा त्या प्रोफाईलला, ते चेक करतील, ते केले असेल नसेल सांगतील, त्यानुसार ते करायचं. दुसरी गोष्ट, आधार कार्ड लिंक आहे का, आधार कार्ड लिंक असेल नसेल तर ते पण करून घ्यायचं. किंवा अन्य काही प्रॉब्लेम आहे, तुमचं अकाउंट का ब्लॉक केलं आहे का, अकाउंट ब्लॉक झाला आहे का चुकून, ते पण बघून घ्यायचं एकदा. अकाउंट ब्लॉक झाला असेल तर एक अर्ज देऊन त्यांना अकाउंट ब्लॉकचं ते पूर्ववत करून घ्यायचं का, अकाउंट ॲक्टिवेट करून घ्यायचं तुम्ही. या सगळ्या गोष्टी करून सुद्धा पेन्शन आली नसेल, म्हणजे या गोष्टी केल्यानंतर आता समजा ब्लॉक अकाउंट असेल तर तुमची पेन्शन थोड्या दिवसात येईलच, ओके. तुमचं ekyc केलं नसेल तर थोड्या दिवसात पेन्शन येईलच तुमची.
पण तरीही काय करायचं, जर समजा इथे बँकेमध्ये तुमचं सगळं व्यवस्थित आहे, के वाय सी केला आहात तुम्ही, परत तुमची डी बी टीची प्रोसेस झाली आहे, तुमच्या आधार कार्ड लिंक आहे अकाउंटला, तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे अकाउंटला, तुमच्या तुमचं अकाउंट ब्लॉकही झालं नव्हतं, या पाचही गोष्टी सगळ्या व्यवस्थित आहे तुमच्या, आहे ते दाखला सुद्धा दिलेला आहे तुम्ही. मग मग काय करायचं आता, इथं तर बँकेमध्ये तर ओके आहे सगळं, मग तुम्ही संजय गांधी ऑफिसला जायचं, आपल्या जिथं दिव्यांग पेन्शन आपली सुरू केली करण्यात आलेली आहे तर तिथं जायचं. तिथं जाऊन विचारायचं की डी बी टी झालेली आहे का, माझी के वाय सी झालेली आहे का, जरी झाली असेल मग माझी पेन्शन का तटली हे विचारायचं त्यांना. अगदी सोप्या भाषेत, सरळ भाषेत विचारायचं. मग ते त्याच्यावरती काय आहे ते सांगतात. मग ते जर टाळाटाळ करत असतील, ते आम्हाला काय माहीत नाही म्हणत असतील, तर तुम्ही तहसीलदारांच्याकडे जायचं आणि तहसीलदारांना जी काय आपली कैफियत आहे तर ती कैफियत सांगायची. मग त्याच्यासोबत तुम्ही काय करायचं, जाताना जाताना आपल्यासोबत असलं पाहिजे आपलं आधार कार्ड, आपलं U D I D card, आपलं handicap certificate, bank passbook xerox आणि आपला मोबाईल नंबर, आणि असेल तर तुमच्याकडे उत्पन्न दाखला. तर या गोष्टी घेऊन जा आणि तहसीलदारांना दाखवल्यानंतर म्हणजे आपलं बँक अकाउंट दाखवल्यानंतर आपल्या अकाउंटला पैसे आलेत की नाही आलेत ते बघतील. ते जर आले नसतील तर त्याचे कारणं काय सांगतात ते बघा, ती कारणं दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा किंवा ती कारणं दुरुस्त करून घ्या. ती कारणं दुरुस्त केल्यानंतर परत एकदा तहसीलदारांच्याकडे जा, तहसीलदारांना ती सांगा मी दुरुस्त केलेली आहेत कारणं, ती जी काय कारणं होती तर ती कारणं सॉल्व्ह केलेली आहेत आणि आता आमची पेन्शन यायला काय मोकळा मार्ग आहे तर ते तुम्ही तुमच्या अकाउंटला तुमच्या जिथं काय जे काय सॉफ्टवेअर आहे तर तिथं अपडेट करा, हे सांगायचे आहेत गोष्टी. आणि हे सगळं करण्याआधी एकदा चेक करा तुमचा आधार कार्ड ॲक्टिव्ह आहे का. आधार कार्ड ॲक्टिव्ह आहे का म्हणजे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का, आधार कार्डवरती नाव चुकलं नाही ना, आधार कार्डवरती जन्मतारीख व्यवस्थित आहे ना, या सगळ्या गोष्टी चेक केल्या पाहिजेत. आधार कार्डवरती मोबाईल नंबर अपडेटेड आहे का, सगळ्या गोष्टी चेक करा. कारण काय झालंय, बोगस दिव्यांग शोधण्याची मोहीम सुरू आहे. परत भरपूर अशा बोगस दिव्यांगांच्या पेन्शन या महिन्यापासून थांबवण्यात आलेल्या आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे किंवा त्यांच्या पेन्शनमधून त्यांचं नाव कमी करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये काय होऊ शकतं, त्यामध्ये चुकून चुकून म्हणतोय मी, जर तुम्ही खरे दिव्यांग आहात, जर तुम्ही खरे दिव्यांग आहात तर तुमचं नाव त्यातून कमी केलेलं असू शकतं. कारण चुकून त्या बोगस दिव्यांगांची यादी घेत असताना सिमिलर नावं जर सापडली तर तुमचं नावसुद्धा कमी झालेलं असू शकतं, किंवा त्या बोगस दिव्यांगांचं नाव हटवताना तुमच्या ऑप् तुमच्या अकाउंटवरती चुकून क्लिक झालेलं असू शकतं, किंवा अनावधानाने तुमचं नाव त्यात अडकलेलं असू शकतं त्या लॉटमध्ये. अशा दोन चार कारणं असू शकतात, त्यामध्ये तुमचं नाव आलेलं असू शकतं. त्याच्यामुळे तो एक सॉफ्टवेअर प्रॉब्लेम म्हणूया किंवा अधिकाऱ्यांच्याकडून झालेली एक छोटीशी चूक म्हणूया आपण. तर त्या अधिकाऱ्यांची चूक झालेली असली तरीसुद्धा नाव जर आपलं रद्द झालं असेल तर नाव जर दाखवत नसेल, कारण भरपूर अशा दिव्यांगांचं, भरपूर अशा बोगस दिव्यांगांचं, सॉरी खऱ्या दिव्यांगांचं नाही, बोगस दिव्यांगांची नावं कमी झालेली आहेत. त्यामध्ये खऱ्या दिव्यांगांचे एका दुसरं नाव कमी झालं असेल तर तुम्ही ते परत एकदा ॲड करून घेऊ घेऊ शकता. त्यावेळेला काय करावं लागेल तुम्हाला, संजय गांधी ऑफिसला जाऊन किंवा तहसीलदारांच्याकडे जाऊन सांगायचं, अर्ज एक द्यायचा की माझं नाव कमी झालेलं आहे, माझं हे ओरिजिनल हँडिकॅप सर्टिफिकेट बघा, हे U D I D card बघा, त्यावर झेरॉक्स सगळे जोडायचे तिथं आणि त्याच्यासोबतच आपलं जे काही मंजुरी पत्र आपल्याला मंजुरी पत्र मिळालं मिळालं होतं तर ते मंजुरी पत्रही तुम्ही त्याच्यासोबत घेऊन जा आणि ते जोडा. कारण कसं होतंय की बोगस दिव्यांग शोधत असताना थोडं शेजाऱ्याच्या घराला आग लागली असेल तर त्याचं झळ थोडं आपल्याही घराला लागतात, त्याच्यामुळे आपल्यालाही थोडे बहुत झळ लागू शकतात. या गोष्टी आहेत, कारण आपल्यालाच आपल्याच गोष्टी चांगल्या होत आहेत. कारण बोगस दिव्यांग जे जेव्हा पूर्ण नष्ट होतील बोगस दिव्यांग, त्याला जे काही लाभ आहेत तर ते लाभ मिळण्याचा मार्ग किंवा जे काही लाभ आता आपल्याला तुटपुंजा मिळतोय तर तो जास्ती मिळण्याचं वाट आपल्याला मोकळा होणार आहे. त्याच्यामुळे थोड्या झळा लागल्या तर त्या सहन करा. मी एवढं सांगेन की आता जर तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम आला असेल, आता तुमच्या बाबतीत काहीतरी गोष्ट घडली असेल तर ती सहन करा. सहन करा म्हणजे काय, तुम्ही ते तसंच गप बसू नका, पण त्याच्यावरती मार्ग काढा. मार्ग काढा म्हणजे मी जे काही मार्ग सांगितलेले आहे तर ते काढा आणि तिथं तुम्ही जाऊन परत डॉक्युमेंट जमा करा, म्हणजे तुमची पेन्शन जमा होणार आहे, तुमची पेन्शन तुम्हाला येणार आहे, तुमची पेन्शन बंद होणार आहे असं नाही आहे. तुमचं नाव उडलं असेल तर, तुम्ही जर खरे दिव्यांग असाल तर तुमची पेन्शन परत येणार आहे. जर तुम्ही बोगस दिव्यांग असाल तर तुमची पेन्शन परत येणार नाही, कारण तुम्ही बोगसगिरी करून तुम्ही डुप्लिकेट डॉक्युमेंट्स बनवून संजय गांधीला फसवत होता किंवा दिव्यांग मंत्रालयाला म्हणा किंवा सर आपल्या महाराष्ट्र सरकारला फसवत होता आणि फसवून पैसे काढत होता. तर ते आता इथून पुढे होणार नाही आहे, कारण आता बरोबर करेक्ट कार्यक्रम करण्याचं काम हे सरकारने चालू केलेलं आहे. तर या गोष्टी होत्या. तुमची जर पेन्शन तटली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा किंवा मला पर्सनलाही कॉन्टॅक्ट करू शकता. आपण तुम्हाला काय करायचं आहे तेही सांगू शकतो जर या व्हिडिओमधून सुद्धा समजलं नसेल तर. आणि अजून एक विनंती की शेवटला विनंती करतो की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. मागचा व्हिडिओ पण मी टाकला होता, पूर्ण व्हिडिओ बघण्याआधीच पेन्शन कधी येणार, मी व्हिडिओमध्ये तारखा सांगितल्या होत्या त्याप्रमाणेच पेन्शन येत आहे, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही. जे कोणी व्हिडिओ पूर्ण बघताय त्यांना कोणतीच शंका मनात राहत नाही, कारण पूर्ण शंकेचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करतो, एक आणि एक शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करतो. एखादा शंका राहू शकते माझ्याकडूनही, मी माणूस आहे, माझ्याकडूनही राहू शकतात, पण प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक शंका शंभरपैकी शंभर शंकाचं निरसन होणार नाही असं होणार नाही. शंभरपैकी नव्वद ते पंच्याण्णव शंकांचं निरसन मी करतोच एका व्हिडिओमधून. तर त्या वे पूर्ण व्हिडिओ बघत चला. प्रत्येक वेळेला मी विनंती करणार नाही, पण आता करतोय, कारण मागच्या व्हिडिओला खूप सारे कमेंट्स असे आले की पूर्ण गोष्टी क्लिअर केल्या असतापैकी आले त्यामध्ये, म्हणून या व्हिडिओमधून मध्ये मी क्लिअर करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.